भाई, आता काय आपल्याला काय करायचं काय?
जाळा उचलायचं.
जाळं उचलायचं आहे आज रात्रीच्या होग्याचं.
हो.
आणि होग्याचं आपण किती वाजता उचलोय?
आता 11:30.
11:30ला. चला मित्रांनो, आता आपण चाललो आहे संतोष भाई बरोबर आणि तुम्हाला होगा काय असतो ना ते तुम्हाला दाखवतो. चला. संतोष भाई आता आपला एंडी घेऊन आलाय. आता मी एंडी घेऊन जायचं आहे मस्त पैकी आतमध्ये. चला तर, त्याने ठेवली मागे. चला, आता आपले संतोष पाडावे साहेबांनी रिक्षा थांबवली आहे. आता आपल्याला कुठे जायचं आहे?
नदीमध्ये.
नदीवर जायचं आहे ना. त्यांचा घसा जरासा बसला आहे. तर चला, त्यांच्यावर आपण आता पुढे जाऊया आणि हा आपला व्हिडिओ आहे ना कंटिन्यू करूया. ठीक आहे संतोष, मासे पकडून भेटतील ना?
हो हो.
हा चल. काय जाऊचा आणखी ह्या लेफ्टला?
नाही नाही, सरळ.
चला दादा, इकडे लेफ्ट मारू जा. रात्रीचे वाजलेत 1-1:30 वाजता आम्ही असे फिरतोय.
समजा काय करतो, हुंडीला आता या आहे बघ, तिथं होडी लावतो आणि मग एक नेशी ना.
आता इथेच गोलगोल फिरलो मी, मलाच कळत नाही माझी चप्पल कुठे आहेत. तर ते पाण्यामध्ये येतात वर. आपल्याला फक्त आता इकडे आपले चप्पल शोधायचे आहेत. कुठेतरी इथेच ठेवलं होतं. एवढं पाणी भरलं लगेच इथपर्यंत आलं.
हा.
आता तिकडे गेलेत कुठेतरी. ही आत जायची वाट आहे. आता आपण चाललो आतमध्ये. चला तर. बंद केली तटकी. आता जाऊया सरळ. माचावरती बसले सगळे. बरं आहेत सगळे. माचावरती आहे सगळे, मस्त झोपले आहेत. एकटा जागा आहे. फरक नाही पडत. मित्रांनो, 4 वाजता ना गेलो त्यांच्यावर. तो माहिती आहे ना रे, रस्ता काय माहिती नव्हता आणि कुठे काय पाणी कुठे आहे ते बघायला गेलो होतो. पण त्याच्या अगोदर आहे ना जरा चरबी होती आपल्यामध्ये, तर असाच फिरायला गेलो होतो 2-2:30च्या दरम्यान. फिर फिर फिरलो, पाण्यामध्ये पडलो आणि परत माचावरती गेलो. त्याच्यानंतर स्टोरी आपल्या पुढच्या भागात तुम्हाला सांगतो.
चप्पल काढून घेऊ काय रे?
चप्पल काढून घेऊ. वरच्यावरती काढलं, वरच्यावरती काढलं काय? मस्त एकदम.
मित्रांनो, सकाळचे वाजले 4. पुढे गेले आहेत सगळेजणी मंडळी. आपण जाऊया मागणं मागणं, कारण मगाशी धडपडलो मस्तपैकी आपल्या ह्याच्यामध्ये. धडपडलो म्हणजे चांगला धडपडलोय मगाशी, चप्पल पण तुटलेत. चला जाऊया, काय झालं ते बघूया तिकडे. होग्याचं हौस बडी आहे. चप्पल तुटलेले आहेत.
एक मोठी हो वांगट्या मोठी हो एकदम.
मित्रांनो, आता सकाळचे वाजले 5. आलोय नदीमध्ये. रात्रभर बरेचसे प्रकार झाले, काय काय झालं असं काय. आणि रात्रभर त्या माचावरती झोपलो होतो. झोप कसली येते हो, अक्काच्या अक्का जागाच होतो. पण रात्रीची कॅम्पिंग काय म्हणतात ना, त्याची मजा घेतली. अजिबात झोपलो नाही, बाकी सगळे झोपले होते. 4 वाजता आले, त्याच्या अगोदर मी स्वतः फिरायला आलो जरा.
हा वरनं
त्याच्यामध्ये काहीतरी गडबड झाली असं आहे, पण काय घाबरलो नाही आपण, असं सगळं आहे. तर हे लोक आता मासे पकडतायत, कसे किती आणि काय असं तुम्हाला मी आता दाखवू शकत नाही, कारण रात्र भरपूर झाली आहे. तर तिथे होगा लावलेला असतो ना, ती पण गोष्ट तुम्हाला दाखवू शकत नाही, कारण आपल्याकडे तेवढी बॅटरी नव्हती आणि माझी बॅटरी झाली डाऊन. अशा सगळ्या गोष्टी होत्या. ठीक आहे, हे लोक मासे पकडतात, ते तुम्ही मासे पकडतात ते बघा.
आतमध्ये मस्त होतो रे. बॅटरी.
काठी आहे, काठी आहे. थोडंच बारीक होतं.
तुका किती
तुका राखून दिसत नाही ते कमाल आहे.
मी कधी मच्छी पकडत नाही, ह्या इथं धरूक लागला.
काय रे ता? येतो बा.
हा बघ, पायाखाली होता.
बारकासा पकडली.
आलेला गाळ घाण हटवायचं काम चालू आहे. हटवल्याने काय भेटलं तर भेटेल आता. सकाळी 5:30 वाजता आम्ही हे काम करतोय. नदीतला गाळ साफ करतोय. गाळ नाही, घाण.
जशी सकाळ व्हायला लागली ना, तसा पळायचा प्लॅन केला मी, कारण रात्रभर एक तर झोप नव्हती आणि रात्रीचा अनुभव लय बेकार होता. हे लोक मासे पकडत होते. त्यांना नंतर मासे पण भरपूर भेटले.
ह्यो पण नाही पडलो.
पण आपण निघालो.
डोळे वगैरे असे सुजले दिसतात, कारण रात्री गेलो होतो होग्याला, तर पुन्हा रात्रभर जागून आता परत चाललोय घरी चाललोय, असं आहे. चला, मासे काय शेवटी नशिबाचा भाग आहे, असं आहे. चला, आता 7 वाजता परततोय घरी. रात्री गेलो होतो 10 वाजता. व्हिडिओ पण एकदम काय खास नाही झालाय, तरी जो तुम्हाला टाकतो तो व्हिडिओ, पण मजा नाही. मग आवडला तर आवडेल. चला तर.